यावर्षी पितृपक्ष 7 सप्टेंबरपासून सुरू होत आहे व 15 तारखेला अविधवा नवमी आहे. या 15 दिवस पितरांना समर्पित असतात. त्याचमध्ये महिलांसाठी हा अविधवा नवमी हा एक दिवस नवमीचा हा खूप श्रेष्ठ मानला जातो आहे. कारण आपल्या घरातल्या ज्या महिला कुंकू घेऊन सोबत गेलेल्या असता, म्हणजे वारलेल्या असता, त्यांच्यासाठी हा स्पेशल दिवस आहे. त्यांना समर्पित म्हणजे आई म्हणजे महिलांसाठी बनलेली आहे.
अविधवा नवमी म्हणजेच
आपल्या कुलातल्या महिला गेल्या, अपघाती मरण झालं त्यांचं, तर त्या आपल्या मुलंबाळ होऊ देत नाही, आपल्याला त्रास देतात. त्रास द्यायचं कारण हेच की आपण त्यांना आठवण केलं पाहिजे, त्यांचे श्राद्ध केलं पाहिजे. त्यांना आपण जे जे त्यांच्यासाठी करू ते त्यांना लागतं आणि त्यांची मुक्ती होते किंवा त्यांना मुक्ती भेटण्यासाठी अडथळे निर्माण होत नाहीत, हेच त्या मागचं कारण असतं. आता तुम्ही बघितले आहेत कुठल्या कुठल्या महिला वर्दक्षिणी बनून सुद्धा एका कोणाच्या अंगात येतात, कोणाच्या कुखावर बसतात. अशा प्रकारे बरेचसे प्रकरणं आपण गावांमध्ये बघितलेले आहेत. त्याच म्हणून आपण अविधवा नवमी ही साजरी केली पाहिजे, जेणेकरून त्यांना ह्या अपघाती मरणापासून किंवा अर्ध्या आयुष्यातून मेलेले असतात त्यांना मुक्ती भेटायला पाहिजे किंवा मुक्ती होण्यासाठी आपण काही ना काही या ठिकाणी केलं पाहिजे. त्यांना आपण एक अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्ध करायला पाहिजे. एक सुवासीन महिलेला जेवणाला बोलवायला पाहिजे. स्वच्छ पाट टाकून त्या ठिकाणी पुरणपोळीचं जेवण केलं पाहिजे. त्यामध्ये वडे, भजे, तळण तुडण सर्व काही असायला पाहिजे आणि त्या ठिकाणी ती महिलेला आग्रहाने आपण जेवण घालू, त्या ठिकाणी कुंकू हळद करू, नमस्कार करू आणि अग्नीला सुद्धा ते जेवण एक घास टाकायचे आहे व गच्चीवर सुद्धा आपण धाब्यावर गच्चीवर आपण ठेवायला पाहिजे व एक व्यक्ती जेवेल एवढं अन्न आपण गाईला घालायला पाहिजे. कारण गाईच्या पोटात 33 कोटी देव असतात आणि डायरेक्ट आपल्या हातून 33 कोटी देवांना हे जेवण पोहोचतं. म्हणून श्राद्धाच्या दिवशी आपण हे काही जे दिलं ते आपल्या पितरांना लाभतं. यासाठी आपण अविधवा नवमीच्या दिवशी जे काही आपण वस्त्रदान केलं किंवा बांगड्या चोडी, त्या ठिकाणी कुंकू, मेहंदीच्या कोन किंवा मेहंदी असं दान केलं, बांगड्या असे दिल्या की थेट आपल्या चप्पल दिल्या तर चप्पल, छत्री अशा थेट आपल्या पितरांपर्यंत त्या ऐनोमी म्हणजे नवमीच्या दिवशी ऐनोमी या आपल्या सुवासीन महिलेला दिलं असं गृहीत धरलं जातं. म्हणून आपण हे श्राद्धविधी करायला पाहिजे. आपण हे श्राद्धविधी टाळले, कंटाळा केला, भावपूर्वक केलं नाही तर आपल्याला या ठिकाणी त्रास थोडक्यात मी सांगते होऊ शकतो.
म्हणजे मानसिक मानसिक संतुलन एकमेकांच्या घरात न पटणे, मग आई मुलाचं किंवा सासू सुनेचं भांडण होणे, सतत भांडण होणे, घरात धन न लागणे म्हणजे धन न राहणे, लक्ष्मी न येणे, येणे पण टिकत नाही, अपंग मुलं जन्माला येणे किंवा मुलंच न होणे, असे बऱ्याचशा 64 या गोष्टी आहेत. तर अशा पितृदोषापासून आपण वाचलं पाहिजे. तुम्हाला तुमचं मातृऋण असेल, तुमच्या घरात महिला गेलेली असेल तर तुम्ही मातृगयाला जाऊन या ठिकाणी त्रिपिंडी व नारायण नागबली हे श्राद्ध करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या घराच्या महिलांना मुक्ती भेटेल आणि ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.